नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो हा व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील मार्लेगाव येथील एका शेतकऱ्याचा आणि ह्या शेतकऱ्याला अद्याप घरकुल मिळालेले नाही. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांनी देशातील प्रत्येक नागरिकाला पक्के घर, त्या घराच्या समोर नळ आणि घरामध्ये लाईट, त्याबरोबर संडास आणि बाथरूमची सुद्धा व्यवस्था असलेले पक्के घर देण्याचा वादा केलेला आहे. आणि त्या दृष्टीने अनेक लोकांना माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या आदेशानुसार घरकुल मिळालेले आहेत. परंतु असे अनेक कुटुंबे सध्या घरकुलापासून वंचित आहेत. अनेकांना घरकुल मिळालेले नाही आणि त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण पसरलेलं आहे. काही नागरिक तर आम्हाला घरकुल कधी आम्ही मेल्यानंतर मिळणार का, अशा संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसतात. काही काही गावामध्ये तर एका घरामध्ये चार चार लोकांना घरकुल मिळालेलं आहे, परंतु काही लोकांना अद्याप घरकुल मिळालेले नाही. त्याचबरोबर उमरखेड तालुक्यातील काही गावामध्ये घरकुल मिळवून देतो म्हणून 10 ते 20-20 हजार रुपये खाणारी टोळीसुद्धा सक्रिय आहे, परंतु अनेक गरजू लोकांना मात्र अद्याप घरकुल मिळालेले नाही. आणि त्यामुळे सरकारची योजना खूप चांगली आहे, सरकार नागरिकांना देण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु काही अधिकारी, कर्मचारी आणि गटागटातील गावच्या राजकारणामुळे अनेक गरजू व्यक्तींना अद्यापपर्यंत घरकुल मिळालेले नाही. आणि अशाचपैकी उमरखेड तालुक्यातील किशोर गणपतराव कदम हे एक गरीब शेतकरी आहेत आणि त्यांनी आपली व्यथा आज अग्निबाणशी बोलताना व्यक्त केली. तर आपण जाणून घेऊया त्यांच्या मनातील शल्य, त्यांच्या मनातील दुःख जे त्याने आज कॅमेऱ्यासमोर बोलून दाखविले. तर पुढचा आवाज आहे किशोर गणपतराव कदम यांचा आणि जाणून घ्या त्यांच्या मनातील व्यथा.
2024 पर्यंत सगळे सिमेंटचे घर म्हणल्या मोदी सरकार. आणि आम्हाला आणखीन आमचे घरं पडाय झाली आहेत भीती.
तर ते आम्हाला घरकुल काऊन भेटलं नाही?
बरं, मला पहिलं सांगा, तुमचं नाव काय आहे सांगा तुमच्या
किशोर गणपतराव कदम, मार्लेगाव.
हा?
किशोर गणपतराव कदम, मार्लेगाव.
हा.
हो.
आता तुमचं काय म्हणणं आहे?
मग म्हणणं आहे की बा घरकुल काऊन आम्हाला नाही? आमचं घर पडाय झालं, मातीचं आहे मग घर.
हा हा हो.
अ? तर 2024 पर्यंत म्हणला मोदी सरकार सगळ्याचे काँक्रीटचे घर करून टाकू.
बरं.
आमचं घरकुल का आणखीन काहीच नाही.
मग तुम्हाला घरकुल भेटलं नाही?
नाही, काहीच नाही, काचाच लाभ नाही मला.
अरे बापरे.
हो.
ए, तुला लाभ भेटला का रे बा? कशाचा? बा. तुम्हाला कोणाला भेटला का लाभ?
आपल्याला भेटलं की?
बरं, तुम्हाला भेटेल ना मग?
अ?
तुम्हाला भेटेल की.
मी मेल्यानं का?
आता 2024 पासून चालूच आहे ना.
नाही तर मग घर मी अंगावर पडते आणि मग मेल्यानं मग घरकुल कोणाला द्यायचं?
हो, आता ते खरं आहे म्हणा.
हो.
पण द्यायला लागलं आता एका एकाने, एका एकाने, एका एकाने.
कोणाला कोण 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 गावाच्या सरपंचाला ते हे करून हे करा ना, काऊन घरकुल भेटले नाही मला? मग घर येऊन पहा जाऊन कसं आहे ते. मातीचं घर आहे मग.
गावातून ते यादी गेली असेल ना सरकारला?
मला काही माहित नाही यादी फिदी. याद्या मी 10 खेप याद्या दिल्या आणि तो नावही नाही म्हणले. 150 रुपये मी पायकराव जवळ दिलेले आहेत.
हा.
अ? हे पायकराव.
बरं.
हो, ते म्हणे आता पाटील म्हणे तुमचं नाव काय आमचं आलं बा म्हणे घरकुल, तुमचं काहीच नाही म्हणे.
बरं
विनायक विनोद पाईकराव.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, पाहू.
हो.
आता सरकारचं तुमच्या यादीत नाव आहे का? पण सरकार घरकुल द्यायले, रस्ते द्यायले, आता द्यायला तुमचाही नंबर लागेल.
तुम्ही मग येऊन पहा घर.
बरं.
मग बोला ना तुम्ही मला.
ठीक आहे.
हो.